भारतरत्न लता मंगेशकर यांची आज पंच्याण्णवावी जयंती. अतिशय लहान वयात गायनाला सुरुवात केलेल्या लता मंगेशकर यांनी आपल्या आठ दशकांच्या कारकिर्दीत विविध भाषातली हजारो गाणी गायली आणि रसिकांना मंत्रमुग्ध केलं. त्यांच्या या अद्वितीय योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार तर दोन हजार एक मध्ये भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लता मंगेशकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन केलं आहे. त्यांच्या गाण्यांच्या रूपाने त्यांची आठवण रसिकांच्या मनात कायम राहील, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
घनु वाजे झुण झुणा, वारा वाहे ऋण झुणा. घनु वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋण झुणा. भवतारकू हा कान्हा वेगी भेटवा का, चांदुवो चांदणे चापे ओ चंदने. देवकी नंदने वीण नावडे वो, घनु वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋण झुणा. पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे. उड उड रे काऊ तुझे सोने मडवीन पाऊ. उड उड रे काऊ तुझे सोने मडवीन पाऊ. पाहुणे पंढरी राऊ घरात येती, पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये सांगत आहे. पैल तो गे काऊ कोकत आहे.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्त तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्त तम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा.
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा.